नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या विषयांवर, म्हणजे आपल्या शास्त्रांमधल्या ज्ञानावर आपण पुन्हा एकदा सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
आज आपण वेदांतातील एक खूप म्हणजे खूपच गहन संकल्पना घेतली आहे, नेति नेति.
हो, नेति नेति.
याचा शब्दशः अर्थ होतो हे नाही, हे नाही.
हं.
ही शिकवण येते उपनिषदांमधून, विशेषतः बृहदारण्यक उपनिषदात याचा उल्लेख आहे.
अगदी. आणि हा मार्ग आहे आत्मस्वरूपाला जाणण्याचा. म्हणजे स्व काय नाही हे नाकारत जाऊन शेवटी जे उरतं ते जाणणं.
बरोबर. पण मला नेहमी प्रश्न पडतो की हे असं नकारानी का जायचं? आपण सहसा मी कोण आहे हे सकारात्मक पद्धतीने सांगतो. मग वेदांत हा उलटा मार्ग का सांगतो, हे नाही, ते नाही, असं का?
हा महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या उपनिषदानुसार जे अंतिम सत्य आहे, ज्याला आपण ब्रह्म म्हणतो, ते कसं आहे माहितीये? ते आपल्या शब्दांच्या, आपल्या विचारांच्या, आपल्या संकल्पनांच्या पलीकडचं आहे. असीम आहे ते.
अच्छा.
आपण जर म्हणालो ते असं आहे, तर आपण त्याला एक मर्यादित बनतो.
कोणतेही वर्णन, कोणतीही व्याख्या त्याला अपूर्णच ठरवेल.
म्हणजे ते शब्दांत पकडता येत नाही.
बरोबर.
म्हणून शास्त्र काय करतात, ते फक्त निर्देश करतात. कसं? तर जे जे मर्यादित आहे, जे जे बदलतं, जे जे आपण अनुभवू शकतो, ते सगळं ते नाही असं सांगून.
म्हणजे हे नाही, ते नाही असं करत गेल्यावर.
हो, या सगळ्या मर्यादित गोष्टींना नाकारल्यावर जे असीम आहे, जे मूळ तत्व आहे, ते आपोआप उघडं होतं.
हे अजूनही थोडं अमूर्त वाटतंय. आपल्या स्रोतांमध्ये याचं काही उदाहरण आहे का, म्हणजे समजायला सोपं जाईल असं?
हो, एक खूप प्रसिद्ध उदाहरण आहे. ते म्हणजे कांद्याचं.
कांद्याचं?
हां, समजा आपण कांद्याचे पापुद्रे काढतोय. एक एक पापुद्रा वेगळा करतोय. पहिला पापुद्रा म्हणजे आपलं हे शरीर.
अन्नमय कोश.
अगदी. मग पुढचा पापुद्रा म्हणजे इंद्रिय, मग प्राण, मग मन, बुद्धी, अहंकार. जे जे आपण मी समजतो ते एक एक करून काढत जायचं.
बरं, पण कांद्याचे सगळे पापुद्रे काढल्यावर तर काहीच उरत नाही शेवटी.
बरोबर. कांद्याचा गाभा नसतो तसा, पण ती काढण्याची क्रिया जिथे थांबते, जिथे आता काही काढण्यासारखं उरलेलंच नाहीये, ते जे उरतं, जे काढता येत नाही, तेच आपलं खरं सार आहे.
हम्म.
वेदांत म्हणतं ती आहे शुद्ध जाणीव, प्युअर अवेअरनेस, आत्मा.
अच्छा, म्हणजे नेति नेति ही ती पापुद्रे सोलण्याची प्रक्रिया आहे, जेणेकरून आत काय आहे किंवा काय नाही हे कळावं.
अगदी. जे जे आवरण आहे ते ते बाजूला सारणं.
याच संदर्भात तैत्तिरीय उपनिषदात पंचकोश विवेक सांगितला आहे, नाही का? त्याचा आणि नेती नेतीचा संबंध कसा आहे?
खूप जवळचा संबंध आहे. पंचकोश विवेक म्हणजे आपल्या अस्तित्वाचे पाच स्तर किंवा आवरणं, जणू काही आत्म्यावर चढलेले कपड्यांचे थर.
हे समजून घेतलं की नेति नेति वापरायला सोपं जातं.
कोणते आहेत हे पाच कोश?
पहिला अन्नमय कोश, म्हणजे आपलं हे भौतिक शरीर.
जे अन्नाने बनतं.
बरोबर, अन्नाने बनलेलं, टिकणारं आणि शेवटी मातीत मिसळणारं.
पण हे शरीर तर इतकं मी वाटतं, याला मी नाही कसं म्हणायचं?
इथेच विवेक करायचा. साधक विचारतो, हे शरीर जन्माला आलं, ते बदलतंय, म्हातारं होईल, नष्ट होईल. पण मी या सगळ्या बदलांना पाहतोय. मी या शरीराचा साक्षी आहे. जे बदलतं ते मी कसं असेन? म्हणून मग तो म्हणतो नेती, हे शरीर मी नाही.
अच्छा, साक्षीभाव. बदलांना पाहणारा बदलापेक्षा वेगळा असतो. ठीक आहे, मग दुसरा कोश?
दुसरा आहे प्राणमय कोश. हा प्राणशक्तीचा स्तर आहे. आपला श्वास, शरीरातली ऊर्जा, पचन, रक्ताभिसरण या सगळ्या क्रिया प्राणामुळे चालतात.
हम्म, जीवनशक्ती, व्हायटल एनर्जी.
हो, पण इथेही नेति नेति लागू होतं. भूक लागते, तहान लागते, श्वास चालतो. या क्रिया माझ्यात घडतात, पण मी म्हणजे या क्रिया नव्हेत.
म्हणजे कसं?
श्वास येतो जातो, भूक लागते शमते, हे सगळं बदलणार आहे. मी या बदलांचाही जाणकार आहे. म्हणून नेती, मी प्राण नाही, मी भूक नाही, मी जीवनशक्तीही नाही.
हे सूक्ष्म आहे, म्हणजे क्रियांपासून स्वतःला वेगळं पाहणं. यानंतर येतो मनोमय कोश, म्हणजे आपलं मन.
हो, मनोमय कोश. विचार, भावना, इच्छा, शंका, राग, लोभ, सुख, दुःख हे सगळं इथे येतं. माझं मन लागत नाहीये, मी खूप आनंदी आहे.
इथे तर मीपणा खूपच घट्ट असतो. मी दुःखी आहे असं वाटताना मी दुःख नाही हे कसं पटेल?
इथेही तोच साक्षी भाव. विचार येतात जातात ढगांसारखे, भावना बदलतात. मन हे एक साधन आहे, पण ते मी नाही. जो या सगळ्यांना पाहतो तो त्यांच्या पलीकडचा आहे. म्हणून साधक म्हणतो नेती, मी हे चंचल मन नाही, मी या विचारांचा आणि भावनांचा साक्षी आहे.
मनाच्याही पलीकडे. चौथा कोश कोणता?
चौथा विज्ञानमय कोश. यात बुद्धी आणि अहंकार येतात. विश्लेषण करणं, निर्णय घेणं, तर्क करणं आणि मुख्य म्हणजे मी कर्ता आहे, मी डॉक्टर आहे, मी हुशार आहे अशी ओळख निर्माण करणं.
अच्छा, इंटलेक्ट आणि इगो.
असते. ही सुद्धा प्रकृतीची सूक्ष्म साधनं आहेत. आत्मा यांच्याही पलीकडे आहे. म्हणून नेती, मी ही बुद्धी नाही, मी हा अहंकार किंवा ही विशिष्ट ओळख नाही.
हे खूपच खोलवरचं विश्लेषण आहे. आता शेवटचा पाचवा कोश, आनंदमय कोश. हा तर आनंदाचा कोश आहे. आत्म्याचं स्वरूपही सच्चित आनंद म्हणतात. मग याला नेती का म्हणायचं?
बरोबर, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आनंदमय कोश म्हणजे गाढ झोपेतला किंवा खोल ध्यानातला अनुभवजन्य आनंद, ब्लिस, शांती, समाधान.
हम्म.
हा सर्वात सूक्ष्म कोश आहे, पण तरीही तो एक अनुभव आहे, एक अवस्था आहे.
गाढ झोप संपते, ध्यान संपतं, तसा तो अनुभवही जातो किंवा बदलतो.
अच्छा.
आत्मा मात्र निरपेक्ष आनंद आहे. तो कोणत्याही अवस्थेवर अवलंबून नाही. तो आनंदाचा अनुभव नाही, तो स्वतःच आनंद आहे. म्हणून अगदी त्या दिव्य आनंदाच्या अनुभवालाही साधक म्हणतो, नेती, मी हा अनुभवला जाणारा आनंदसुद्धा नाही, कारण मी या आनंदाचाही साक्षी आहे.
बापरे! म्हणजे शरीर, प्राण, मन, बुद्धी, अहंकार आणि अनुभवलेला आनंद या पाची आवरणांना नाकारल्यावर काय उरतं मग?
शून्य.
नाही, शून्य नाही. हेच तर सौंदर्य आहे वेदांताचा. या पाचही कोशांना नाकारल्यावर जे नाकारता येत नाही, जे या सगळ्यांचा आधार आहे, जो या सगळ्यांचा न बदलणारा साक्षी आहे, ते आहे आत्मा, आपलं खरं स्वरूप.
ते काय आहे?
आणि म्हणूनच वेदांत त्याला म्हणतं सच्चित आनंद.
सच्चित आनंद.
म्हणजे?
सत म्हणजे शाश्वत अस्तित्व, प्युअर बीइंग, जे कधीच नष्ट होत नाही.
हम्म.
चित म्हणजे शुद्ध जाणीव, प्युअर कॉन्शियसनेस, जे स्वतःच प्रकाशित आहे आणि सगळ्या अनुभवांना जाणतं. आणि आनंद म्हणजे निरपेक्ष असीम आनंद, इन्फायनाईट ब्लिस, जो आपला खरा स्वभाव आहे. हा आत्मा या पाच कोशांच्या पलीकडचा आहे.
म्हणजे नेति नेति ही प्रक्रिया आपल्याला आपल्या खोट्या ओळखी बाजूला सारून या सच्चित आनंद स्वरूपापर्यंत घेऊन जाते. किती पॉवरफुल आहे!
निश्चितच. ही केवळ बौद्धिक कसरत नाही, तर अनुभवातून येणारा विवेक आहे.
बरं, ही झाली थिअरी. पण पतंजलींच्या अष्टांग योगामध्ये, म्हणजे प्रत्यक्ष साधनेत, या नेती नेतीचा उपयोग कसा होतो, खास करून ध्यानाच्या अंगामध्ये?
हो, तिथे याचा खूप महत्वाचा रोल आहे. अष्टांग योगाची शेवटची चार अंग, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, ही आंतरिक यात्रा आहे.
हम्म प्रत्याहार म्हणजे इंद्रियांना आत ओढणं. इथे कसं उपयोगी पडतं नेती नेती?
जेव्हा आपण ध्यानाला बसतो, तेव्हा बाहेरचे आवाज, शरीराच्या संवेदना मन खेचतात. तेव्हा साधकातून म्हणतो, नेती, हा आवाज मी नाही, ही संवेदना मी नाही. यामुळे काय होतं? इंद्रियांची शक्ती आत वळते.
अच्छा, म्हणजे बाहेरच्या जगात लक्ष जात नाही. मग धारणा म्हणजे एकाग्रता.
हो, धारणा. मनाला एका गोष्टीवर स्थिर करायचं, पण विचार येतातच. तेव्हा त्या विचारांना पकडून न बसता, नेती, हा विचार मी नाही, ही आठवण मी नाही, असं म्हणून विचारांपासून स्वतःला वेगळं करायचं. लक्ष विचारांवरून साक्षीवर येतं.
आणि ध्यानात जेव्हा मन शांत होतं?
ध्यान. खोल ध्यानात खूप चांगले अनुभव येतात. शांती, आनंद, प्रकाश. मोह होतो की हेच अंतिम आहे. पण इथेही नेती नेतीची तलवार चालवायची.
नेती, मी हा अनुभव नाही, मी ही शांतता नाही, कारण मी अनुभवणारा आहे, अनुभव नाही.
नाहीतर तिथेच अडकायला होतं. बरोबर. आणि समाधी?
समाधी. जेव्हा सगळे विषय स्थूल आणि सूक्ष्म, अगदी मी आहे ही जाणीवसुद्धा नेती नेती करून गळून पडतात, तेव्हा कोणताच आधार उरत नाही. त्याला म्हणतात निरालंब समाधी. तिथे फक्त शुद्ध जाणीव असते. तीच आत्म्याची प्रत्यक्ष ओळख. वेदांताच्या भाषेत तेच ब्रह्म.
अप्रतिम. म्हणजे नेती नेती हे योगाच्या आंतरिक साधनेचा कणा आहे असं म्हणायला हरकत नाही. ते आपल्याला प्रत्येक टप्प्यावर पुढे ढकलतं, कोणत्याही अनुभवात अडकू देत नाही.
अगदी तसंच आहे. ज्ञान आणि क्रिया यांचा हा समन्वय आहे.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, पण हे रोजच्या जीवनात करणं अवघड वाटू शकतं. काही सोपी पद्धत आहे का जी आपण रोजच्या धावपळीत वापरू शकतो? स्रोतांमध्ये काही दिलंय?
हो, एक अगदी सोपा मार्ग आहे.
कसा?
दिवसातून फक्त काही मिनिटं शांत बसा. डोळे बंद केले तरी चालतील, नाही केले तरी चालतील. फक्त श्वासाकडे लक्ष द्या.
हम्म.
मग बघा, विचार येतील. समजा विचार आला, अरे उद्याचं काम राहिलंय, तर हळूच मनात म्हणा, नेती हे नाही.
ओके.
एखादी भावना येईल, समजा चिंता वाटली, म्हणा नेती हे नाही. शरीरात काही जाणवलं, खाज आली किंवा अस्वस्थ वाटलं, नेती हे नाही.
आणि समजा छान वाटलं, शांत वाटलं तर?
तरीही तरीही म्हणा हे सुद्धा नाही. कारण ती शांतता सुद्धा एक अवस्था आहे, ती टिकणार नाही. मी तिच्याही पलीकडचा साक्षी आहे.
अच्छा, मग काय उरतं?
काय उरतं? ती शुद्ध जाणीव, जी या सगळ्याच्या मागे शांतपणे आहे, जी बदलत नाही.
आणि याच न बदलणाऱ्या जाणीवेमध्ये स्थिर होण्याचा प्रयत्न करणं हेच नेती नेतीचं ध्येय आहे, बरोबर?
अगदी बरोबर. तेच अंतिम ध्येय आहे, आपल्या मूळ स्वरूपात परत स्थिर होणं. नेती नेती हा त्या परतीच्या प्रवासाचा नकाशा आहे.
तर आज आपण नेती नेती या वेदांतातील शक्तिशाली साधनेबद्दल बोललो. पंचकोशांच्या माध्यमातून आणि अष्टांग योगाच्या ध्यानाच्या प्रक्रियेतून मी कोण नाही हे ओळखायला शिकलो.
हो, आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जेव्हा आपण अनुभवता येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला हे नाही, ते नाही म्हणतो, तेव्हा जी जाणीव उरते ती केवळ एक पोकळी असते का, की ती सत चित आनंदाची परिपूर्णता असते? यावर शांतपणे विचार करायला हवा.
नक्कीच. आत्मशोधाच्या या नेती नेती मार्गावर चालण्यासाठी तुम्हाला जर या चर्चेतून प्रेरणा मिळाली असेल, तर ज्ञानाचा हा दिवा पुढे तेवत ठेवण्यासाठी या भागाला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी, कुटुंबासोबत शेअर करा. आणि हो, Sanatan Shastraच्या या प्रवासात कायम सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न, विचार, अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपण एकत्र मिळून हे ज्ञान पुढे नेऊया. धन्यवाद.